P C O S म्हणजे I V एफच लागेल हे डोक्यातून काढून टाका. कारण पी सी ओ एसमध्ये होतं काय, दर महिन्याला जे अंड आपलं तयार होत असतं, जेव्हा आपली पिरियड सायकल नॉर्मल असते, तर दर महिन्याला बाराव्या ते तेराव्या दिवशी आपलं एग डेव्हलप होत असतं, फुटत असतं आणि त्यावेळेला संबंध झाला तर आपल्याला बाळ होत असतं. पण पी सी ओ एसमध्ये कधीकधी ओव्ह्युलेशन होतच नाही, त्यामुळे पिरियड पण येत नाहीत आणि आपल्याला कन्सेप्शन पण होत नाही. पण काही पी सी ओ एसमध्ये ओव्ह्युलेशन होतं पण ते उशिरा होतं, म्हणून पिरियड येतात पण ते उशिरा उशिरा येतात. तर पी सी ओ एसमध्ये करायचं काय असतं, आपल्याला आपलं फॉलिकल कधी तयार होतं आणि कधी फुटतं आहे हे बघायचं असतं. जस्ट गेस करून नाही किंवा ॲप्स फॉलो करून नाही, तर follicularstudy करून. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लाईफस्टाईल. पी सी ओ डीमध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स हे मुख्य कारण असतं सगळ्या कॉम्प्लिकेशनसाठी. तर आपल्याला इन्शुलिन रेझिस्टन्स कमी ठेवायचा आहे. यासाठी low carbohydrate, high protein, muscle strengthening, core strengthening exercises, पुरेशी झोप, अगदी छान हायड्रेशन हे सगळं आपल्याला मेंटेन करायचं आहे. ताणतणाव अगदी कमी ठेवायचा, छान मेडिटेशन करायचं, पॉझिटिव्ह अफर्मेशन करायचं. बिलकुल काळजी करू नका, पी सी ओ एसमध्ये नॅचरलीसुद्धा बाळ नक्की होऊ शकतं.